नाही ना. इकडे चालले गेले, तिकडे चालले गेले.
ये भी न जाने, वो भी न जाने, नैनों काने दर्द न जाने. हाथों में खिलने वाली है तेरे मन को, जीवन को नई खुशियाँ मिलने लगे. राधा कैसे न जले, राधा कैसे न जले.
आधा ओ गोपियां तारे हैं, चांद है.
देवा तुडवासी माझ्यासाठी घेईल तो सांगायचं हाय मला साऱ्या जगाला. हे मराठमोळा थोडा साधा भोळा.
जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, जादू नजरेची हाय, जाम करतय गो पोरी तुझ्या अदावर जायलो फिदा मी, राणी मी तुझ्या मरतय गो.
मला दिसतो तुझ्या तुझ्यात मला प्यारा, थोडं समजून तू घेणारा मला. जीवा पाड मी प्रेम करतय र, कसं सांगू तुला यारा, राजा दिल मी देते माझं.
आपल्या लग्नाचं सपान जगतोय मी, कधी खरं होईल हे सांग. या डोळ्यांनी तुलाच पाहतो, तुझे नादान जायलो प्यार मी तुझ्यावर करतय गो. पोरी तुझ्या अदावर जायलो फिदा मी, राणी मी तुझ्यावर मरतय गो. माझ्या हृदयाची काय सांगू दशा तुला, माझ्या मनान काय घडतंय. तुला बघून राणी दिवाना झालो, काय धडधडतंय. तुझ्या रूपाची चढली नशा मला, माझं मन तुझ्या माग पळतंय. रोज रोज पोरी बंदरावरी मी तुझीच वाट बघतोय.
मी हाय तुझी दिवानी, जशी चंद्राची चांदणी. इश्क झालं जेव्हा तुला पाहिलं, आपली.
स्टोरी हाय पूरा मॉर्निंग तुला मी देते तू माझाच राहणार हाय. जितका प्यार मी करते तुझ्यावरी, दुसरे कोणी नाही. फिदा मी नाही मी पुरा तुझे नदन झाले दीवानी, तुझ्यासाठी हर पागल मी. पुरा तुझ्या रूपावर झाले फिदा मी नाही मी कोणाची तुझी कमी.
माधुरी, इकडे बघ. मी पण आता आता बघ.
Bounce the music and make it all around. We it up on my beats of the sound.
येतो सोडून गेला डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलाव.
तू कहती बिग बैंग दी, पूरा लंदन ठुमकदा। ओ जदों नचे पैन दी, पूरा लंदन ठुमकदा। तू कहती बिग बैंग दी, पूरा लंदन ठुमकदा। दो नैन सितारे है चांद सा मुखड़ा, क्या कहना उसका अपनी दावत में जैसे वो शाही टुकड़ा, उसके जैसी ना कोई नाज़नीन। शाही जोड़ा पहन के आई जो बन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है। शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है। शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है। शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है।
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी लाडाची लाडाची ग, औरा हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग ग ग ग ग.
सुनियो जी इसको रखियो जतन से, बड़ी नाजुक है नाजुक है नाजुक कली है अनमोल, कली है अनमोल. आओ जी आओ ठुमका लगाओ, जरा बहको जी बहको जी बहको.
खुशियों के बाजे ढोल, खुशियों के बाजे ढोल.
आंखों में इसके इशारे, बड़े नखरीले नखरीले नखरीले, सपनों के लाखों नजारे, सारे रंगीले रंगीले रंगीले. बौराई चली शर्माती घबराती वो, पिया के घर इठलाती बलखाती वो, सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सकुचाती वो.
असं असं आलो होतो.
मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कहे सखियां अब कलियां हाथों में खिलने वाली है.
आडवा ठेवू का? उभा. हा ना.
तेरे मन को जीवन को नई खुशियां मिलने वाली है.
हा का? हा. हा, चेहरा तसा.
मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कहे सखियां अब कलियां हाथों में खिलने वाली है.
हा ना. हा ना.
तेरे मन को जीवन को नई खुशियां मिलने वाली है. ओ हरियाली बन्नो, ले जाने
मला थोडा थोडा चुकीचा येऊन गेला, थोडा चुकीचा येऊन गेला व्हिडिओ.
आवेंगे आपके भैया, गूंजेगी शहनाई, अंगनाई अंगनाई. मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कहे सखियां अब कलियां हाथों में खिलने वाली है. तेरे मन को जीवन को नई खुशियां मिलने वाली है. मेहंदी राचण लागी हाता में बनड़े रे नाम री, मेहंदी राचण लागी हाता में बनड़े रे नाम री. आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज री, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज री. बाजे बाजे रे शहनाई ढोला थारे नाम री, बाजे बाजे रे शहनाई आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी, आई शुभ घड़ी देखो मारे आंगन आज जी.
जाय रे जाय.
उरत होते गडगड लाली गालावर आली, आणि अंगात भरले वार, ही कीर्तीची बाधा झाली. हात भरून आलो या, रंगून आलो या, आणि करून भारी भारी परफ्यूम मारून आलो या. आज समजे पोरात म्यालय जोरात रंगात आलो या. झाले.
आडवं कर, आडवं कर. शूटिंग आडवी कर. बाकीचे बसता, बाकीचे बसत नाही ना. माझी इकडे होतात तेव्हा बरोबर येतात. हम्म. हो, झाले.
हॅलो, आता वाजले आहेत दोन रात्रीचे. मेहंदी फंक्शन झालेलं आहे आणि पहा, मामाचा मुलगा इथं डोकं खातोय. मी एक पण व्हिडिओ मध्ये नाही म्हणे. याला तुम्ही पाहिलंय का आधी सांगा बरं, कमेंट करा. बंटीच्या लग्नाच्या व्हिडिओ मध्ये आहे तू बघ. मी सांगितलंय अजून याचं लग्न करायचंय म्हटलं, पोरगी असेल तर सांगा म्हटलं. तुम्ही सांगितलंय मी असं स्पष्ट. हो, आहे तू आधीच्या ब्लॉग मध्ये. हा माझ्या मामांचा लहान मुलगा आहे सगळ्यात. चला, आता आला तू ब्लॉग मध्ये.
आणि सगळ्यात कॉमेडियन.
आणि इकडं मी मेहंदी काढते. ही आहे कल्याणी. हॅलो कल्याणी.
कुठं लोक
हा इकडं निखिल. हॅलो मावशी, झोपते नाही का तू? बाकीचं मेहंदी काढताय, गप्पा मारताय. बाबा झोपले पहा आमच्या इकडे. दिसली ना ग? दिसली ना ग?
नवरी झोपली.
नवरी झोपली.